आलेला आहे. संपूर्ण व्यवस्था आज कामाला लागलेली आहे. दुचाकी वाहन असेल, चारचाकी वाहन असेल, पूर्णपणे हा रस्ता बंद ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जल्लोष होणार आहे, त्यामुळे कोणालाही त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून ही संपूर्ण व्यवस्था आज कामाला लावण्यात आलेली आहे. 10 वाजतापासून मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे आणि आता लवकरच अमरावती शहरातील 22ही प्रभागातील सर्व जे रिझल्ट आहे आपल्या समोर लवकरच येणार आहे. सिटी न्यूजच्या थेट प्रक्षेपणामध्ये सुद्धा आपण जुळले राहा. सर्व निवडणुकीचा रिझल्ट आपल्यापर्यंत थेट प्रक्षेपणाच्या माध्यमातून आम्ही पोहोचत राहू. तोपर्यंत पाहत राहा citynews.
किया ना, मैं सुबह इसमें थे, भैया की मीटिंग में थे ना.
एक लेडीज किचन आहे.
दादा, आम्हाला घ्या. हो, आम्हाला घ्या.
क्रमांक 8, प्रभाग क्रमांक 6, प्रभाग क्रमांक 14 व प्रभाग क्रमांक 19 या प्रभागाच्या मतमोजणी प्रत्यक्ष सुरुवात झालेली आहे. जोपर्यंत या प्रभागांची मतमोजणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत इतर प्रभागांच्या
नहीं, वो साई के अंदर है, लेकिन ये
दूर से.
नाही नाही.
सर्व निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना सूचना आहे, फेरी वाईज माहिती वॉर रूमला देण्यात यावी. त्या ठिकाणी आमचे ऑपरेटर बसलेले आहे.
राऊंड 2 सुरू करताय.
आम्हाला जाऊ द्या, म्हणजे तुम्हाला दिसेल.
टेबलवरच्या टीमने फक्त सीयू ओपन करा, पण अजून सुरू करू नका.
नगरपालिका निवडणुकीची मतमोजणी आता सुरू झालेली आहे. आपण सध्या मतमोजणी केंद्राच्या परिसरामध्ये आहोत. एकंदरीत जर बघितलं आपण तर बाहेर जे आहे समर्थकांची मोठी गर्दी झाल्याचं चित्र एकंदरीत आपल्याला पाहायला मिळतंय. तसंच पोलीस प्रशासनाकडून सुद्धा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. 3 ठिकाणी बॅरिगेट रस्ता अडवण्यात आलेला आहे. फक्त प्रतिनिधीच आतमध्ये, ज्यांच्याकडे महानगरपालिकेचं कार्ड बनलेलं असेल तेच फक्त अंदर जाऊ शकत आहेत. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी समर्थकांची, कार्यकर्त्यांची गर्दी झाल्याचं चित्र एकंदरीत पाहायला मिळतंय. संपूर्ण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी झाल्याचं चित्र एकंदरीत पाहायला मिळत आहे. मतमोजणीला सकाळी 10 वाजतापासून सुरुवात करण्यात आलेली आहे. लवकरच सर्वच प्रभागाचे निकाल आपल्या हाती येणार आहेत. संपूर्ण व्यवस्था या ठिकाणी प्रशासनाकडून करण्यात आलेली आहे. चोख बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. क्यूआरटी पथक असेल, होमगार्ड असेल, तसेच पोलीस प्रशासनाकडून सुद्धा चोख बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात अगदी थोड्या वेळातच संपूर्ण जे आहे महानगरपालिकेच्या 22ही प्रभागाची मतमोजणीचा निकाल आपल्या हाती येणार आहेत.
अगदी थोड्या वेळात आता संपूर्ण महानगरपालिका प्रभागाचे निकाल आपल्या हाती येणार आहेत आणि याच निकालाची वाट बघत संपूर्ण प्रतिनिधी असेल, कार्यकर्ते किंवा पदाधिकारी पक्षांचे या ठिकाणी जमलेले आहेत. मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे. जल्लोष करण्याची तयारी या ठिकाणी सुरू आहे. अवघ्या 1 ते 1.5 आता या घंट्यामध्ये, ज्या तासामध्ये जे आहेत मोठ्या प्रमाणात आता निकाल हाती येण्यास सुरुवात होणार आहे. तसेच पोलीस प्रशासनाकडून सुद्धा या ठिकाणी तगडा बंदोबस्त लावण्यात आल्याचं चित्र एकंदरीत पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन मोहन विश्वकर्मासह मी रोहित कडे, पाहत राहा citynews_amravati. मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. आता अवघ्या थोड्या वेळात जे आहे सर्व निकाल येण्यास सुरुवात होणार आहे. सिटी न्यूजच्या माध्यमातून ज्या थेट प्रक्षेपणाच्या माध्यमातून जे आहे सर्व निकाल आम्ही या ठिकाणी दाखवतो आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्क्रीनवर मोठ्या प्रमाणात नागरिक सुद्धा याला पसंती देत आहेत.
झोन क्रमांक 6, प्रभाग क्रमांक 15 चे उमेदवार व मतमोजणी प्रतिनिधी आतमध्ये पोलीस विभागाला सूचना आहे की प्रभाग क्रमांक 6.
मोठ्या प्रमाणात सिटी न्यूज चॅनलच्या थेट प्रक्षेपणाच्या माध्यमातून नागरिक या ठिकाणी थेट
मागे मागे
नाही, मैं नहीं गया.
नाही व्हिडिओ. हा.
आता इकडे बघा, स्माईल. मागे मागे.
नहीं, मैं नहीं गया.
नाही व्हिडिओ. हा.
आता इकडे बघा, स्माईल. मागे मागे.
नहीं, मैं नहीं गया.
नाही व्हिडिओ. हा.
आता इकडे बघा, स्माईल.